महिला सेवा मंडळ आणि विद्यार्थी सहाय्यक समितीच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन प्रसिद्ध आयोजिका व समाजसेविका पद्मश्री लीला पुनावाला यांच्या हस्ते झाले. या वसतिगृहात नव्याने 80 मुलींची व्यवस्था होणार आहे. एरंडवणे येथील महिला सेवा मंडळाच्या प्रांगणात झालेल्या सोहळ्यात मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचे कार्याध्यक्ष व समितीचे कायम विश्वस्त भाऊसाहेब जाधव, तुकाराम गायकवाड, महिला सेवा मंडळाच्या पुष्पा हेगडे, प्रतिभा घोरपडे, राखी शेट्टी, तनुजा पुसाळकर, समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर, खजिनदार संजय अमृते, प्रकल्प समन्वयक प्रभाकर पाटील यांच्यासह दोन्ही संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रभाकर पाटील यांनी हा वसतिगृह प्रकल्प साकारण्याचा प्रवास उलगडला. समितीच्या कार्यकर्त्या सुप्रिया केळवकर यांनी सूत्रसंचालन केले. ॲडव्होकेट प्रतिभा घोरपडे यांनी आभार मानले.
मी या प्रोग्राममध्ये आज आले चीफ गेस्ट म्हणून, पण फारच आनंद झाला इथे यायला, कारण कसे दोन ऑर्गनायझेशन एकमेक कोलॅबरेट करून चांगल्यापैकी देशाची मदत करू शकतात, स्पेशली मुलींची, कारण हे हॉस्टेल जे आहे ते मुलींसाठी हे हॉस्टेल केलेली आहे आणि फार सुरेख हॉस्टेल आहे. आणि ते त्यांच्या कोलॅबरेशन विद्यार्थी साहित्य समितीबरोबर केलेले आहे, जिथे ऑलरेडी ते लोक पुष्कळ वर्ष काम करत होता. माझी लीला पुनावाला फाउंडेशनमधून आम्ही जे स्कॉलरशिप देतो मुलींना, पुष्कळ मुली जे इथे इंजिनिअरिंग करायला येतात गावातून, फार आम्हाला सेफ वाटतो की मुली तिथे राहतात, सेफ आहे, कारण security of girls coming from rural area is very important because they are quite new to this environment. They don't know what it means. So it is very important that they stay safely in such places. And not only staying, also the grooming that is given to them. This Sahitya Samiti also gives grooming. महिला सेवा मंडळ त्यांना ग्रूम बी करतात, त्यांना एक्स्ट्रा शिक्षण देतात, व्हॅल्यूज काय आहे लाईफचा, कारण एज्युकेशन म्हणजे नुसतं अकॅडमिक डिग्री घ्यायची ते नाही आहे, कसं चांगला ह्युमन बिईंग बनवायचं, how can you become a good human being, a good person, ते सगळं इथे शिकवतात. And I am very happy with what they are doing. Thank you very much.
विद्यार्थी सहाय्यक समिती विद्यार्थ्यांसाठी गेली 70 वर्ष जे काही काम करते, डॉक्टर अच्युतराव आपटे सरांनी याची सुरुवात केली आणि आज 70 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रामध्ये अतिशय छान पद्धतीने कामगिरी बजावत आहेत. आणि आज अच्युतराव आपटे सरांनी 5 विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली ना आज जवळजवळ 1200 पेक्षा जास्त त्यामध्ये 700 विद्यार्थी आहेत आणि हा जो आज विशेष आनंदाचा दिवस म्हणजे मेधावी प्रोजेक्ट जो महिला सेवा मंडळ या आमच्यापेक्षाही जास्त वर्ष काम करणाऱ्या या संस्थेच्या माध्यमातून मेधावी जो प्रोजेक्ट चालू झाला, मेधावी म्हणजे प्रज्ञावान, आणि हे प्रज्ञावान विद्यार्थी इथनं बाहेर पडतील, खूप छान पद्धतीनं ते त्यांच्या आयुष्यामध्ये उभे राहतील. आणि या प्रोजेक्टचं उद्घाटन पद्मश्री लीला पुनावाला यांच्या हस्ते झाल्याचा जास्त आनंद आहे, कारण त्या मुलींसाठी त्यांचं काम सगळ्यांना माहिती आहे. त्याही खूप या कार्यक्रमाला आनंदी येतात. आमचे अध्यक्ष प्रतापराव पवार सर यांचं पण या पूर्ण कार्यक्रमा यासाठी खूप आनंदाने सपोर्ट आहे. सर्वच कार्यकर्ते आणि माजी विद्यार्थी या सगळ्या उपक्रमांमध्ये नेहमी सहभागी असतात. आज आम्ही पुण्यामध्ये 80 विद्यार्थिनींची अधिक सोय करू शकतोय. आम्ही आत्ताच प्रवेशाचे फॉर्म भरले तर बघितले तर ऑलरेडी ह्यापेक्षा अनेक विद्यार्थिनींची अजून गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठी संस्था पुण्यामध्येही काम करणार आहे आणि इतरही महत्वाच्या सिटीमध्ये, नगरमध्ये आम्ही आता चालू केलंय. नाशिक, औरंगाबाद, नागपूर, मुंबई या शहरांमध्ये संस्थेला काम करायचं आहे. त्यामुळे अधिक पद्धतीने काम कसं पुढे जाईल, कारण हे व्हॅल्यू बेस्ड काम आहे आणि एक चांगला नागरिक घडवणारं काम आहे. हे 70 वर्ष प्रूव्हन झालेलं आहे. कारण समितीचे विद्यार्थी ज्या ज्या क्षेत्रात जातात त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला आहे आणि अधिक वेगाने काम करण्यासाठी आजचा दिवस, आज मुलींचे वसतिगृह जे सुरुवात झालेली आहे त्याचा आम्हा सर्वांनाच विशेष आनंद आहे.
स्पोर्ट्समध्ये आमच्या मुलं जिथे जिथे पार्टिसिपेट करतात तिथे तिथे नक्की काहीतरी ट्रॉफी घेऊन येतात. खाली हातमध्ये कधीच आलेले नाहीत आमचे मुलं. स्पोर्ट्समध्ये म्हणा, योगामध्ये म्हणा, आमच्या मुलं फार छान काम करतात आणि आम्हाला आज अभिमान वाटतं. आम्हाला एक पुरस्कार मिळाला होता गेल्या आठवड्यात दगडूशेठ ट्रस्टकडनं. 84 वर्षामध्ये आम्ही कधी आम्हाला काही पावती मिळायला पाहिजे किंवा काही पुरस्कार मिळायला पाहिजे म्हणून आम्ही काम केलेलं नाही, पण 84 वर्षामध्ये पहिल्यांदा आम्हाला कोणीतरी आमच्या कामाची पावती दिली आणि कोणी पुरस्कार दिला तर आपल्याला आनंद होतो, त्यात काही वाद नाही आहे. आम्हाला पण खूप आनंद झाला आहे. तसंच आमचा हा प्रोग्राम आहे आणि आज मेधावी, आमचं महिला सेवा मंडळाचं मेधावी हा प्रोजेक्ट, याला आम्ही नाव दिलंय मेधावी म्हणून. मेधावी हा प्रोजेक्ट विद्यार्थी साहित्य समिती यांच्या कोलॅबरेशन आम्ही आज सुरू करतोय आणि आज आपल्याला फार छान पाहुणे लाभलेले आहेत आपल्याला. पद्मश्री लीला पुनावाला, त्यांनी 17,000 मुलींना स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. असले लोकांच्या हाताने आपलं उद्घाटन व्हायचं म्हणजे आपल्याला फार भाग्य लागतं आणि ते भाग्य आता मला लागलंय आणि मला नक्की माहिती आहे की त्यांच्या आशीर्वादाने आमचा हा प्रोजेक्ट अतिशय चांगला होईल आणि अजूनही चांगली तरक्की होईल. Thank you.